Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून होत असलेल्या भव्य दिव्य कणकवली पर्यटन महोत्सवाचं माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते थाटात उद्घाटन झालं. यावेळी शोभायात्रेत साकारण्यात आलेले आकर्षक देखावे, कोकणातील गुलाबी थंडी आणि कणकवलीकरांच्या उत्साहात या दिमाखदार महोत्सवाला सुरुवात झाली. आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली न भूतो न भविष्यती अशा भव्य दिव्य कणकवली पर्यटन महोत्सवाचं शुक्रवारी माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते थाटात उद्घाटन झालं. यावेळी माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. कणकवलीकरांनी या महोत्सवाला तुफान गर्दी केली होती. याप्रसंगी जिल्हाधिकारी पांढरपट्टे, जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत, स्वाभिमान जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत, पंचायत समिती सभापती सुजाता हळदिवे राणे, नगराध्यक्ष समीर नलावडे, युवक स्वाभिमान जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री आदी उपस्थित होते.
कणकवली नगरपंचायतीच्या आयोजित झालेला हा महोत्सव आणि ह्या महोत्सवाच्या निमित्ताने कणकवली शहरामध्ये जे एक वातावरण आणि जे एक उत्साहाचं वातावरण या निमित्ताने आपल्या सगळ्यांनाच आज अनुभवायला भेटत आहे. या मागचं जी काय मेहनत आहे, जे काय प्रामाणिक प्रयत्न आहेत, त्याचे सगळं श्रेय मी आमचे कणकवलीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि माझ्या सर्वच नगरसेवकांना आणि आमच्या उकिरडेजींना मला त्यांना खरं म्हटलं तर देतो. आम्ही यावर्षी जेव्हा कणकवलीच्या जनतेने या एप्रिल महिन्यामध्ये आम्हाला आशीर्वाद दिला आणि कणकवलीचा विकास करण्याची जबाबदारी आमच्या खांद्यावर टाकली आणि मग आमच्या समोर विविध विकास कामं करत असताना दरवर्षी जो कणकवली महोत्सव साजरा केला जातो तो महोत्सव साजरा करण्याची जबाबदारी यावर्षी आमच्यावर आलेली होती. आम्ही सगळेजण जेव्हा नियोजन करायचं ठरवलं, यावर्षी जेव्हा जनतेने आम्हाला जबाबदारी दिलेली आहे, जनतेचा विकास करणं, जनतेची सुरक्षा करणं, त्याचबरोबर महोत्सवाच्या माध्यमातून जनतेच्या आयुष्यामध्ये काही चांगले क्षण आमच्या माध्यमातून देणं, त्या सगळ्याची जबाबदारी आमच्या खांद्यावर आलेली आहे. मग आम्ही लोकांनी ठरवलं त्या महोत्सव आयोजित करायचा तर मग असा महोत्सव आयोजित करायचा त्याचा आतापर्यंत कणकवलीकरांनी अनुभव घेतला नसेल किंवा बघितलाही नसेल. आतापर्यंत जसा आमच्या समीर नलावडेंनी जे उल्लेख केला, कणकवली महोत्सव आयोजित करण्याचे जेव्हा आमच्या अगोदरच्या लोक आमच्या अगोदरच्या सत्ताधाऱ्यांनी जेव्हा निर्णय जेव्हा जेव्हा घ्यायचे तेव्हा तो आयोजित करण्याचा निर्धार केल्यानंतर जनतेच्याच पैशांनी नगर महोत्सव आयोजित करणं आणि त्या दहा लाख एवढे जनतेचे पैसे वापरणं आणि नावापुरता तो महोत्सव आयोजित करणं एवढा पुरता तो कणकवली नगर नगरपंचायतीचा महोत्सव आयोजित आतापर्यंत व्हायचा. मला वाटतं असंख्य कणकवलीकर इथे उपस्थित आहेत. मला आज विश्वास आहे की हे वातावरण पाहिल्यानंतर, आज हा उत्साह पूर्ण शहरामध्ये पाहिल्यानंतर अशा पद्धतीचा महोत्सव ह्याच्या अगोदर कणकवलीमध्ये कधीच झाला नसेल असा अनुभव आमच्या कणकवलीकर निश्चित पद्धतीने घेत असतो. महोत्सवाच्या मागचा जो उद्दिष्ट असला पाहिजे, कणकवलीचा प्रत्येक नागरिक त्या महोत्सवाचा भाग आणि हिस्सा झाला पाहिजे. नागरिकांना वाटलं पाहिजे की हा महोत्सव हा माझ्यासाठी होतोय. या महोत्सवामध्ये मी माझ्या कुटुंबियांना घेऊन गेल्यानंतर मला आतापर्यंत जे कणकवलीमध्ये बघायला मिळायचं नाही, अनुभवायला मिळायचं नाही, त्या सगळ्या गोष्टी या महोत्सवाच्या चार पाच दिवसामध्ये मला अनुभवायला भेटतात, अशी भावना कणकवलीकरांमध्ये खऱ्या अर्थाने निर्माण झाली पाहिजे. जनतेच्याच पैशांनी महोत्सव करणं, जनतेच्या वर त्याचा बोजा टाकणं म्हणजे जनतेच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणणं, हे असे हे कुठेही समीकरण खरं म्हटलं तर लागत न होत नाही.
नगरपालिकेने महोत्सव घेतला तो मालवण शहराला देखील कळला नाही. आमच्या दत्ता सामंतांना सांगितलं असतं तर कितीतरी मोठा कार्यक्रम त्यांनी करून दाखवला असता, पण नगरपालिकेचा कार्यक्रम कोणाला कळला नाही. तिकडेही आमदार आहे आणि इकडेही आमदार आहे. या दोन आमदारांचा फरक बघा. मालवण शहराला कळलंच नाही की तिथे महोत्सव झालाय आणि रत्नागिरी आपल्या कणकवलीतल्या इथे प्रत्येक नागरिक इकडे या ग्राउंडवर दिसतोय. ही काय सोपी गोष्ट नसते हो. कुठलंही शहर उभं करणं ही काय सोपी गोष्ट नसते. त्याला फार फार परिश्रम घ्यावे लागतात, तशी टीम लागते. समीर नलावडे यांनी त्यांची सगळी टीम, खरोखरच मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतो की ज्या उत्साहामध्ये तुम्ही हा कार्यक्रम राबवला. हे ग्राउंड अगोदर फार लहान असायचं, आज ग्राउंड एवढं मोठं केलं, लोकांची सोय केली. ही लोकांची सोय महत्वाची की माझ्या लोकांना हे पाहिजे, हे आपल्याला कळलं पाहिजे, हे राज्यकर्त्यांना कळले पाहिजे, तरच हे सगळं चित्र उभं राहतं, नाही तर उभं राहत नाही. हे असं चित्र सगळ्यांसाठीच उभं राहत नाही, त्याला फार कष्ट घ्यावे लागतात. आज तुमच्या आमदाराची ओळख फक्त तुमच्या कणकवलीपुरतं राहिलेली नाही. मी आज सकाळी सागवे गावामध्ये होतो, देवगडला लागून एक सागवे गाव आहे. अगदी सागवे गावापासून ते अगदी पाचलपर्यंत राजापूरच्या, तिथेही चर्चा फक्त तुमच्या आमदाराची लक्षात ठेवा. इथे कोणी तिकडचं कोणी जाऊन कुठे राजापूरमध्ये जात नाही किंवा पाचलची लोक परत राजापूरला येत नाही, लांजाला जात नाही, तिकडची पाचलची लोक वैभववाडीला जातात. नाही, हा हक्काचा आमदार आमचा वाटतो, इकडचा तर बेकाम आहे पण हा हक्काचा आमदार आम्हाला जास्त वाटतो, अशी त्या जिल्ह्यातली लोक म्हणतायत. तुम्हाला केवढा गौरव पाहिजे. खिशातला पैसा टाकून हा तुमच्यासाठी हे सगळे कार्यक्रम उभे करायला याला जिद्द लागते, लक्षात ठेवा. हे साडेचार वर्ष कणकवलीमध्ये काय झालं नाही आम्ही रत्नागिरीच्या प्रत्येक भाषणामध्ये सांगतो. अरे जाऊन बघा त्या नवीन आमदाराला बाजूला काय चित्र उभं केलं त्यांनी. महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी तरी प्रत्येक भाषणामध्ये निलेश राणेच्या नितेश राणेचं नाव असतंच. आणि मग फक्त माझा भाऊ आहे म्हणून सांगत नाही, व्यासपीठावर जेवढे लोक असतात महाराष्ट्रामध्ये कुठेही गेलं तरी बघा कणकवलीचा आमदार कसा काम करतोय असं उदाहरण देतात. अहो हा केवढा मोठेपणा आहे. असं नाही की पंचवीस वर्ष झाली, अहो पहिली टर्म आहे पहिली. हे एवढं वैभव, एवढं काम, खरोखरच समीर नलावडे तुम्ही चांगली साथ देताय तुमच्या आमदाराला. आणा विरोधकांना इकडे आणि उभा करा आणि त्यांना सांगा टीका करणं सोपं आहे, ह्याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम करून दाखवा. याच व्यासपीठावरून तुम्हाला पुरस्कार देतो, चला याच व्यासपीठावरून. बाहेरून कोणी टीका करू शकतो, टीका करायला काय लागत नाही. या व्यासपीठावरून पण आम्ही टीका करू शकतो, पण हे ते व्यासपीठ नाही, हे तुमच्या मनोरंजनाचं व्यासपीठ आहे. इथे आपले अनेक कलाकार इकडे काय प्रसिद्ध करू शकतात, हे त्याचं व्यासपीठ आहे. नितेश राणे काय करू शकतं हे महाराष्ट्रात दाखवण्याचं हे व्यासपीठ आहे. कणकवलीला उद्या पंचवीस वर्षानंतर कुठे घेऊन जायचंय त्याचं हे व्यासपीठ आहे. एका दिवसामध्ये कधी विकास होत नसतो, त्याला खस्ता खाव्या लागतात. आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, लांब लचक भाषण करायला आपल्याला येत नाही.
मला अभिमान वाटतो माझ्या भावाचा की काही न करता, कोणाला काही त्रास न देता हे एवढं वैभव या मतदारसंघामध्ये उभं करणं हे कुठल्या ज्या ज्येष्ठ आमदाराला जमलं नाही ते माझ्या भावाला जमलं, याचा अभिमान मला आहे. आणि म्हणून कणकवलीवर आमचं नेहमी प्रेम राहिलं. अनेक लाटा आल्या, अनेक लाटा गेल्या. त्या दोन हजार चौदाच्या लाटेमध्ये सुद्धा निलेश राणे पराभव झाला, निलेश राणेचा पराभव झाला, पण कणकवलीने पंधराशेचं लीड या निलेश राणेला दिलं. मी कधी उभ्या आयुष्यात तुमचा उपकार विसरणार नाही. आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, येतील असे विरोधक बाहेरून कसली टीका करतील, अहो ज्यांना शून्याची अक्कल नाही ते नऊशे कोटीवर टीका करतायत, म्हणून त्यांच्यावर त्यांच्या बोलण्यावर जाऊ नका, त्यांना भीक घालू नका. हे फक्त त्यांची ओळखच एवढी, हे राणेंचे विरोधक एवढीच त्यांची ओळख आहे, लक्षात ठेवा. त्यांची ओळख ही तशीच राहिली पाहिजे, ते तिथेच सडले पाहिजे. कणकवलीचा विकास आम्ही करू. दुसरा मुख्यमंत्री तुमच्या समोर व्यासपीठावर बसलाय, ह्याला पण तिथपर्यंत पोहोचवायचा, तोपर्यंत मतदार म्हणून पण आपण गप्प बसायचं नाही. एवढं फक्त तुम्हाला विनंती करण्यासाठी मी ते आलो. फार मोठ्या संख्येने ते तुम्ही जमलात, हे चित्र बघून मन भारावलं. असं काहीतरी आमच्याही कार्यकर्त्यांनी करावं असं मी रत्नागिरीत सांगत असतो, कारण का माझा अनेक बहुतेक वेळ हा रत्नागिरीत जातो. नितेश राणे जसं काम करतो असा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक आमदार जर काम करेल, महाराष्ट्राला कोणासमोर गुडघे टेकायची गरज पडणार नाही, असंही या व्यासपीठावरून सांगतो. आपण सगळे मोठ्या संख्येने जमलात, मनापासून आपला आभार व्यक्त करतो. समीर नलावडे आणि त्यांची सर्व टीम तुम्हाला मानाचा मुजरा करतो, कारण का हे सगळं चित्र उभं करणं हे काय सोपं नाही. नितेश राणेलाही मानाचा मुजरा करतो आणि तुम्हालाही मानाचा मुजरा करून इथेच भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.